एकनिष्ठ, एकनिष्ठ, एकनिष्ठ. हे गद्दार आहे, हे गद्दार आहे, गद्दार.
आपल्यासोबत चंद्रकांत खैरे आहेत. काय हे क्रांती चौकामध्ये शिवसैनिकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला गेला, गोंधळ झाला.
शिवसैनिकावर हल्ला नाही करू शकत ते. आम्ही कडवट शिवसैनिक आहोत. आमचे जरा आम्ही सहन केलं आतापर्यंत, आता सहन नाही करणार. पण 4 तारखेनंतर यांचे सगळ्यांचे लफडे काढणार मी. 4 तारखेनंतर सगळ्यांचे लफडे काढणार. एकनाथ शिंदे पासून सगळ्यांचे लफडे काढणार 4 तारखेनंतर.
तुम्ही अत्यंत संताप व्यक्त करताय.
हो, मग आम्ही कडवट शिवसैनिक आहोत. हे गद्दार आहे साले, गद्दार, पैसे खाल्ले, हे सगळे बदमाश आहे. बाटल्या, दारूच्या बाटल्या, दारू विकतात, हे आम्ही सहन करणार का?
तुम्ही हा संताप व्यक्त,
शिवसेना फोडली त्याचा राग मला आहे.
बरोबर, हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तो फोडण्याचा प्रयत्न झाल्यानंतर
अरे फोडू शकत नाही, त्याचा बाप पण नाही फोडू शकत, तर कोणाचा बाप नाही येऊ शकत इथं.
तुम्ही हा जो संताप आहे यापूर्वी कधीच व्यक्त केला नव्हता.
हे कळलं का? माझ्या शिवसैनिकावर चाल लागून येतात, माझ्या शिवसैनिक चूप असणार का?
अशा पद्धतीनं हे करणं काय आहे? अंबादास दानवे असं म्हणाले की सत्तेचा माज आहे, दारूचा वापर आहे.
दारूचा पैशाचा माज. ते भडवे काही नव्हते, भिकारी होते, भिकारी. आणि ते आज मस्तीत आले म्हणून राग आहे आमचा.
इथली जनता, मतदार काय छत्रपती संभाजीनगर
मतदार हा शिवसेनेच्या पाठीमागे, बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेब, एकनिष्ठ, एकनिष्ठ, एकनिष्ठ. हे गद्दार आहे, हे गद्दार आहे, गद्दार.
अशा पद्धतीनं जर होत राहिलं तर काय
4 तारखेला यांचे नाही मी केलं, माझं नाव बदलून ठेवा. 4 तारखेला दाखवून देईन मी.
मतदार दाखवून देतील, तुम्ही पण दाखवून देणार.
हो, 4 तारखेनंतर. मग
अशी दादागिरी, गुंडगिरी,
नाही, दादागिरी गुंड होते, एकनाथ शिंदे होते, एकनाथ शिंदे गुंड आहे.
तुम्ही अक्षरशः दात खाताय, दात म्हणजे इतका संताप व्यक्त करताय.
मग काय करणार? मग माझी शिवसेना फोडली यांनी. अरे इथे पण विरोध करतात, मग चिडणार नाही तर काय करणार?
पण याला उत्तर काय?
हा, उत्तर आम्ही मतांमधून देऊ, पेटीमधून देऊ, पेटीमधून देऊ.
आता याला उत्तर कसं देता? चंद्रकांत खैरे प्रचंड चिडलेले आहेत, संतापलेले आहेत, कारण गेल्या अर्धा तासापेक्षा जास्त काळ इथं दोन्ही शिवसैनिक आमने सामने आल्यानंतर मारामारी, झटापटी झाली आणि त्या झटापटीनंतर आक्रमकपणे उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेचे नेते, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, त्यानंतर चंद्रकांत खैरे या रॅलीमध्ये आलेले आहेत आणि ही रॅली पुढे घेऊन चालले आहेत. आणि या रॅलीमध्ये चंद्रकांत खैरे यांनी प्रचंड संताप व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी सांगून दिलेला आहे की 4 जून रोजी यांचे सगळं काढतोय. त्यामुळे आता ही जी रॅली आहे ती पुढे कसं जाते, पोलीस याच्यावर कसं नियंत्रण आणतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.